अगं हाताला पोळी येईपर्यंत कशाला मातीचं ओझं उचलते? रोजगार हमीच तर काम नाही.
बरोबर आहे तुझं, पण म्हणे काम केल्याशिवाय रोजी निघणार नाही म्हणे तू बाबू. आता रोजी निघली पाहिजे म्हणून काम तर करावंच लागेल ना.
अगं म्हणून काय अंगाची माती होईपर्यंत काम करायचं?
जाऊ दे हो बाई, राबता राबता माय पुरी जिंदगी निघून गेली. आता तर या पिकल्या पानाची गयाची वेळ झाली बा.
आई, अगं तुला कितीदा सांगितलं असं बोलायचं नाही म्हणून. तुझ्या आधाराची गरज आहे का? अशी करते आज आज मी कामावर जाते, तू तू दोन घास जेवून घे.
अहो पण
आई,
नाही हो म्हणे, मला काही नाही पाहिजे.
आई,
अहो म्हणे मा मारत्या दोन दिवसापासून घरी आला नाही. त्या पोरानं काही खाल्लं का नाही कोणाला माहीत. मला लय काळजी लागून राहिली बाई त्याची. म्हणे अवा मारता मग त्यासारखा पोलीस स्टेशनात अडकला असेल का?
आई, अगं मोठ्या मोठ्या श्रीमंतांच्या संगतीत राहत असं मला गावातच ऐकायला मिळालं. तू तू कशाला त्याची काळजी करते? चल ये, तू जेवून घे.
अव नाही हो बाई, मला काही नाही पाहिजे. अ म्हणे मा मारत्या माया पोटचा पोरगा होय. माझ्या डोळ्यात एकाच मी मा मारत्याचं वाईट झालेलं नाही पाहू शकत बापा, नाही पाहू शकत.
तुझ्या हातीला आहे, तुझ्या हातीला आहेस तू आहे. मी मुलगी म्हणून माझ्यावर नेहमी मर्यादा घालत आली आणि तो तो मुलगा म्हणून त्याला नेहमी मोकाट सोडले. पण आई, आता बाणातून तीर सुटला. तो तुझ्या हाती लागणार नाही. त्याचं काय आहे ग? मस्त श्रीमंतांसोबत बसतो, उठतो, पार्ट्या खातो, दारू पितो, ऐश करतो आणि त्या त्या श्रीमंतांची नको ती कामे करतो. अगं तो तिकडे मस्त मज्जा करतो आणि तू तू इकडे बसलीस माझा मारत्या माझा मारत्या करत. हे बघ, तू त्याची काळजी करू नको. जा, तू आज औषध घे आणि आराम कर. आई, अगं येईल तो, त्याचा आजच नाही तर रोजच आहे. जा.
हो हो
जा औषध घे आणि आराम. आई, तुझ्या भावना मला कळतात ग. जसं तुझं आईचं काळीज आहे तसंच माझं पण एका बहिणीचं काळीज आहे, ज्याला आमच्या रक्षणाची जबाबदारी आपल्या हाती घ्यायला पाहिजे. उलट त्याची काळजी आम्हाला घ्यावी लागते. देवा, सद्बुद्धी दे रे माझ्या भावाला, सद्बुद्धी दे, सद्बुद्धी दे त्याला.
हाय मनीषा. हॅलो मनीषा.
अरे या या साहेब या, बऱ्याच दिवसांनी वाट वाकडी झाली म्हणायची.
बऱ्याच दिवसांनी हे काय बोलणं झालं का? अगं तुला भेटून तर फक्त दहा दिवस झाले. किती? फक्त दहा दिवस. म्हणे बऱ्याच दिवसांनी.
अरे पण तुला काय सांगू, हे दहा दिवस म्हणजे मला तर दहा परवासारखे वाटत होते खरंच.
खरंच?
बर ते सगळं जाऊ दे, आधी मला सांग तुझ्या गायनाच्या स्पर्धेचं काय झालं?
काय झालं असेल जरा तूच सांग.
अच्छा मी सांगू? उमेश, तुला बघून तर असं वाटतं की त्या स्पर्धेमध्ये नक्कीच तुझा लास्ट नाही फर्स्ट क्रमांक आला असेल.
कसं?
Am I right?
<laughs> Correct, you are right darling, you are right. पण तुला खरं सांगू का, ते गाणं गात असताना ना मी तुला खूप मिस करत होतो ग. खूप म्हणजे खूपच.
अच्छा, फक्त गाणं गाताना, बाकी वेळेस नाही.
ए असं काय करतेस? तुझी आठवण तर मला क्षणोक्षणी येते, म्हणून तर ती स्पर्धा संपून कधी गावी जातो आणि तुला भेटतो असं झालं होतं मला.
खरंच उमेश, दूर असल्यावरच प्रेमाची प्रचिती येते हो ना.
वाव, तू अगदी माझ्या हृदयातलं बोललीस. आणि म्हणून मी आता ठरवलेलं आहे, उगीच असा विरह सहन करत बसण्यापेक्षा डायरेक्ट लग्न करून मोकळं व्हायचं. काय
हो उमेश,
तू नाराज झालीस? मी काय चुकीचं बोललो का?
नाही रे, आपण आपण लग्न बंधनात अडकायचं हे खरं आहे, पण आई आणि दादाच्या मर्जीशिवाय मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत.
मग काय? आणि समज तुझ्या आईंनी आणि दादांनी आपल्या लग्नाला परमिशन नाकारली तर?
तर मी तुझ्याशी लग्न नाही करणार.
मनीषा, मग मग आपण दोघे एकमेकावरती एवढं प्रेम करतो त्याचं काय?
Umesh, love is love is not life but only a part of it. म्हणजे प्रेम हे जीवन नसून जीवनाचा एक भाग आहे. प्रेमात आणि लग्नात खूप अंतर आहे. प्रेम प्रेम हे फक्त दोन मनाचं मिलन असतं, पण लग्न लग्न हे मोठ्यांच्या आशीर्वादाने करायचं असतं. आई वडील, नातेवाईक, वडीलधारी माणसं यांचा जर का आशीर्वाद नसेल तर तर जीवन व्यर्थ आहे रे.
खर तर स्वमर्जीने लग्न करण्याची गत ना घर का ना घाट का अशी असते, ना माहेरच्या ना सासरच्या उंबरट्यावर पाय ठेवून अशी लायकी नसते. मग मला सांग, अशा लग्नाला काय अर्थ आहे? सांग ना उमेश, काय अर्थ आहे अशा लग्नाला?
Manisha, you are really great. खूप महान विचार आहेत तुझे. म्हणजे काय तर पळून जाऊन लग्न करणाऱ्यांच्या लिस्ट मध्ये आपला नंबर नको तर. अगं ठीक आहे, काय हरकत नाही, तू अशी नाराज नको. मी तुझ्या आईची आणि दादाची परमिशन घेऊनच तुला इथून घेऊन जाणार आहे.
खरंच?
मग
पण माझी एक अट आहे.
आता कुठली अट आहे?
तुझी स्पर्धेमध्ये गाणं गायलास ना, ते मला आत्ता या क्षणी इथे गाऊन दाखव.
मग गायला ना, आता कसं शक्य आहे?
तेव्हाच ही राणी ह्या राजाची होईल, नाही तर नाही.
अच्छा, ही अट आहे का? अगं एक तुझ्यासाठी एकच काय, असे कितीतरी गाणे ऐकवेल मी. हा बिलकुल, तू अजिबात चिंता करू नको.
उमेश,
हा? ते गाणं गात असताना आहे ना, माझ्या नजरेसमोर अगदी तू होतीस, अगदी तू.
खरंच?
खरंच सांगतो मी, ऐक तर. प्रिया माझी धुंद झाली, प्रिया माझी धुंद झाली, प्रिया माझी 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 तू धुंद झाली. हो थांबले या प्रीतीत माझ्या, हो थांबले या प्रीतीत माझ्या, नाऊन तू निघाली, प्रिया माझी धुंद झाली, प्रिया माझी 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 तू धुंद झाली. नशा प्रीतीची आस मिरा, हात हाती रे सात जन्माची. नशा प्रीतीची आस मिरा, हात हाती रे सात जन्माची. रंगभूमीचे उधळी नदियात माझ्या डोळ्यानी, प्रिया माझी धुंद झाली, प्रिया माझी माझी तू धुंद झाली. मनाची माझ्या मनीषा अशी, चंद्राची जणू चांदणी तू जशी. ए मनाची माझ्या मनीषा अशी, चंद्राची जणू चांदणी तू जशी. चंदनाच्या कोरीच्या वाऱ्याच्या वेगान आली प्रिया माझी धुंद झाली. प्रिया माझी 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 तू धुंद झाली. तो कमलेल्या या विटेत माझा, तो कमलेल्या या विटेत माझा, लावून तू निघाली प्रिया माझी धुंद झाली. प्रिया माझी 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 तू धुंद झाली, धुंद झाली, धुंद झाली.
किती छान गायलं तू मधु, म्हणूनच तुझा फर्स्ट क्रमांक आला.
होतं ना छान? हो. परत ते सगळं जाऊ दे. मी मगापासून एक विचार करतोय की आपलं दोघांचं लग्न व्हावं ह्यासाठी मी तुझ्या आईचे परमिशन घेऊ शकतो, पण तो तुझा दादा त्याच्याशी कसं बोलावं ना मला जरा तेच कळत नाही. मला पण तेच कळत
मारत्या
नाही. मी उमेश
उमेश, हा कधी आलास मग बापू?
आताच थोड्या वेळापूर्वी.
असं
पण आई, तुमची तब्येत बरी दिसत नाही, काय झालं?
काही नाही रे बाबा. उमेश, बिघडलेली तब्येत औषधानं दुरुस्त करता येते, पण चिंतेनं पोखरत चाललेलं मन हे शरीराले दुर्बल करत जाते. अरे उमेश, तुला तर माहीतच आहे, हा हा मारत्या घरात लक्ष देत नाही, वरून या पोरीच्या लग्नाचा वज हाय डोक्यावर.
आई, अगं मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन कधी बदलणार आहे तुझा? मुलगी म्हणजे ओझं, आणि मुलाने लाथा जरी मारल्या तरी पण तो आधार.
मनीषा, उगीच आईच्या बोलण्याचा गैरसमज करू नको घेऊ का. अगं ती बोलते अगदी खरं बोलते. मुलगी म्हणजे आई वडिलांच्या डोक्यावर जबाबदारी तो असते जबाबदारीचं. पण आई, तुमचं हे जे ओझं आहे ना ते मी कमी करायचं ठरवलं.
हा म्हणजे रे बापा, तुझं बोलणं काही समजलं नाही मले.
म्हणजे मनीषा सोबत लग्न करायचा विचार करतो. हा, तुमची परमिशन असेल तरच ना.
अरे तू म्हणतो ते बरोबर आहे, पण मला सांग, असं वेळेवर लग्न म्हटलं तर
तुम्ही अजिबात काळजी करू नका. लग्नाचा दोन्ही बाजूचा खर्च मी करायसाठी तयार आहे. फक्त आमचं लग्न व्हावं ह्यासाठी मारुती भाऊला तेवढं तयार करा.
का उद्या होऊ द्या, होऊ द्या तुमच्या मनासारखं. तू नको काय, मी बोलतो मारत्या सांगतो मी त्याला समज. पण उमेश,
आता काय झालं?
तुला पहिले सांगून देतो बापा, तुले लग्नात काही देण्याची आमची ऐपत नाही. तुले लग्नात मी फक्त माई मनी देऊ शकतो. अरे या घराची धुतलेली पंढरी तर तुले चांगलं ठाऊक आहे बापा.
आई, मला फक्त मनीषा आणि तुमचा आशीर्वाद हवा, बाकी काही नको. हा, आमचं लग्न व्हावं ह्यासाठी एकदा मारुती भाऊ तयार झाला की मग झालंच ना.
वा वा, नशीब काढलं मा मने, नशीब काढलं तू. हो द्या, हो द्या तुमच्या मनासारखं. मी सांगतो मारत्याला समज, मी बोलतो त्याच्या संग.
बाप्पा नाही, मी आल्याबरोबर का का गुपचाप झाल्या ना? नाही, मी आल्यामुळे जर तुमच्या आनंदामध्ये इर्जण पडला असेल तर तुम्ही करा, तुम्ही आपला आनंद साजरा करा, मी जातो बाहेर. करा मजा, करा मजा करा, मी जातो बाहेर.
दादा, त- तसं तसं काही नाही रे. उलट तू आल्यानंतर आमचा आनंद पुन्हा पुन्हा द्विगुणित झालाय. हो की नाही ताई?
हो हो ना, मारत्या काय मारत्या. बापू तुला माहित आहे का, अरे आपल्या मनीचं लग्न ठरलं.
मनीचं लग्न ठरलं कोणाशी?
हो, हा उमेश आहे ना, उमेश याच्या सगळं ठरलं मा आपल्या मनीचं लग्न, माया पोरीचं लग्न ठरलं बापा.
मनीचं लग्न ठरलं, चांगली गोष्ट आहे, चांगलं काम केलं आम्हा, चांगलं काम केलं.
हो.
नाही घरामध्ये मी माणसासारखा माणूस असून तुम्ही बाया बायाच लग्न ठरवून मोकळे झाल्या. चांगलं केलं मा, चांगलं केलं, पण मले हे लगन अजिबात अजिबात मान्य नाही.
मारुती भाऊ, तुझ्या मनाविरुद्ध जाऊन आम्हाला लग्न पण करायचं नाहीये, पण आमच्या लग्नाला विरोध असण्याचं कारण कळेल का?
तू का कोणी का तोफखानोस का बे?
हे तुले कारण सांगासाठी तू का कोणी का आमचा बास होस का मालक होस बे?
मारत्या.
आई, तुम्ही त्याला बोलू द्या, तो नाही त्याच्या पोटातील दारूची नशा बोलते.
अबे हो पेतो मी दारू, अबे पुन्हा पे साला का तुझ्या का बापाच्या पैशाची पेतो का बे?
दादा, अरे तू काय बोलतोस तुझं तुला तरी कळते का?
बापा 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 पाय ना, जसं काही तुझा नवरा असल्यावाने याले बोलायला गेलो तर तुले सेक लागला ना. चुपच, नाही तर थोबाड फोडून ठेवेल. नाही माझ्या आडून तुम्ही लग्न जोडवली हा तर मी का मेलो होतो का वो? अहो मी मेलो होतो का?
अगोदर तुझी परमिशन घेऊन
अबे तू चुप बे, तू बिलकुल चुप बस. हा आमचा घरेलू मामला आहे, आमच्या मधामध्ये तू अजिबात बोलावाचा नाही. पिरेम करते म्हणे पिरेम, गोड गोड बोलून माझ्या बहिणीला फसवला. पिरेम करते म्हणे पिरेम. अबे अबे पिरेम केल्याला का पोट भरते का बे? किती कमवतेस बे तू? हा किती कमवतेस? भूकडसा आला.
ए, तोंड सांभाळून बोल बेवड्या.
कोणाला बेवडा बोलला बे तू?
तू काय करशील बे? हा?
कोणाला बेवडा बोलला?
काय करशील बे तू?
तुझ्या
ए, आता तोंड बंद कर.
ए उगा रे तू, भांडण नको करू बाबा, भांडण नको, उगा रे, उगा रे. हम्म, उमेश, उमेश तू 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 आता तर घरी जाय बरं, आता का जाणं. अरे लय उपट आहे उगा त्या पोरीने मार जोड, हात जोडतो पण आता तर जाय. मी मी बोलतो याच्या संग. हा उमेश
साला लग्न करायला नाही, पिरेम करते पिरेम. साला मला बेवडा बोलते. साला फुकट कमवाची अक्कल नाही आणि चालला साला लग्न कराले ते माझ्या बहिणी संगा. आणि हे हे पाण आमची बहीण याच्या संगा चांगला गोड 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 गुलू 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 बोलला असा, त्याच्या गाण्यावर भुलली आणि झाली लग्नाला तयार. आणि हे हे आमची माता माय हिच्या संग चांगला चोपडवू चोपडवू बोलला असा तर देऊन टाकलं ना आपल्या पोरीले. पण तुम्ही दोघे मायले की एक गोष्ट लक्षात ठेवा, मनीचं लग्न होईल माझ्या मताप्रमाणे, हा नाही तर तुम्हा दोघाही मायले केले मी जित्ता घालल्याशिवाय नाही रो.
का रे, तू एवढाच काळजीचा आहे तर पाहत कोण आहे तुझ्या बहिणीसाठी एखादा गर्भ श्रीमंत?
पाहिलं नाही ते का? पाहिलं नाही ते का?
राहू दे.
अहो तू कम्मले का निकम्मा समजतेस का बा? अहो माय, आमच्या मनीचं लगन आमच्या गावचे ते मोठे गर्भ श्रीमंत सदाशिव पाटील त्यांचा तो भाचा आहे ना राजू, त्या राजू संघा आमच्या मनीचं लगन जोडवून आलो पाय.
मारत्या काय पोरा, त्या त्या प- पाटलाचा भाचा म्हणजे तो खुळा आहे ना तो पोरगा. आ! अरे बापा, त्याचा भाचा खुळा आहे. त्या खुळ्या संग लग्न ठरलं का माझ्या पोरीचं? अरे तुझ्याकडं डोकं बिकं फिरलं का रे? अरे मारत्या, का केलास, का केलास तू?
दादा, का- काही काही झालं तरी चालेल, पण मी मी त्याच्याशी लग्न करणार नाही. एकदाच एकदाच विष देऊन मारून टाक मला, मारून टाक. पण मला लग्न करायला सांगू नको दादा. दादा,
हो मारत्या मनीता.
असा म्हणजे या घरामध्ये मोठ्या भावाच्या शब्दाला अजिबात मानस नसेल.
दादा, अरे विषय तो नाही आहे, विषय तो नाही आहे दादा. राजू राजू कुडा जरी असता तरी तुझ्या अरे तुझ्या शब्दाखातीर मी त्याच्याशी लग्न केले असते. पण पण तो पाटलाचा मुलगा प्रताप, तो एक नंबरचा धूर्त आहे, धूर्त. माझा माझा बदला घेण्यासाठी तो माझा मांस आणि शारीरिक छळ करेल. माझं माझं जीवन नरकमय करेल. अरे माझं जीवन नरकमय.
ए म्हणे, ए ग पागल झालीस का का झालीस हे?
मारत्या ऐक.
हा? आहे आमच्या भाऊ साहेबांसारख्या देव माणसावर एवढा मोठा आरोप करतेस, तुला काहीच माहित नस म्हणे. आहे मला जेलमध्ये जापासून कोण वाचवलंय? त्या देव माणसानंच वाचवलं. माझ्यासाठी पैसे खर्च केला आणि पैसे
म्हणजे म्हणजे पैशासाठी तू त्याच्या कट कारस्थानात अडकून आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी माझं लग्न जोडला नाही तर मला मला एक निर्जीव वस्तू समजून घाण केलं असतं.
काय म्हणे म्हणे मी आमच्या भाऊ साहेबाला शब्द दिलो आणि मी दिलेला शब्द मांग घेऊ शकत नाही. पाय तुले जर माझा निर्णय मान्य नसेल तर तुझा भाऊ मेला म्हणून समजू. आता तूच विचार कर, तुले तुले तुझा भाऊ पाहिजे का तो साला उम्या पाहिजे? सांग लवकर, सांग. नाही नाही सांगास तर मी हे काम करतो, मी आतमध्ये जातो, जहर पेतो आणि मरून जातो.
नाही नाही रे बाबा, नाही मा मारत्या.
नाही असं बोलू नको रे. वारत्या माया डोळ्या देखत मी माया पोराला मरतरी नाही पाहू शकत. मा मारत्या मी तुला मरतरी नाही पाहू शकत. म्हणे म्हणे अहो पाय ना हात तुझ्या भाऊ का म्हणून राहिला? तो जीव देतो म्हणते व मा मारतो जीव देतो. नाही बाई, मा मारताचा जीव आता तुझ्याच हातात आहे. अहो माया एकुलता एक हजाराचा काढून नको घेऊ. म्हणे व म्हणे माय तुझी माझ्या पुढे हात जोडते बाई, हात जोडते मी, मा पदर बसरतो तुझ्या पाया पडतो, पाया पडतो तुया, पण मा मारते मा मारते हो, जीव देतो म्हणून राहिला बाई देवा.
ठीक आहे दादा, होऊ दे, होऊ दे तुझ्या मनासारखं. मी मी राजूशी लग्नाला तयार आहे.
तुटले सारे आधार, तुटले सारे आधार, जीव झाला बेजार, मी सांगू कुणाला ही माझी व्यथा, तळमळते मी गरिबी माझी व्यथा, गरिबी माझी व्यथा.